हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
का हो, जपेल होते का? अरे काय लोकांच्या लाईटा जाता आणि तुम्ही जपता यार.
अरे ते इथेच बंद होती हो, ते इथेच बंद झाली.
कोणाची टीस की आमचा फ्यूज जातो ना तुम्हाला त्याच्या अर्धा काल कुठला म्हणजे काल आपण ना कुठला फ्यूज टाकला
कुठला
मेन लाईन गेलती भाऊ, आता चालू केली बाहेर.
बाबा, हे कितल्या ठिकाणचे टाकले बाबा, काय बघाय जरा झालाय.
नाही. पण तुम्ही हे चांगलं नाही ना, तुम्ही जपता यार. फोन लावताना मी ना सत्तर फोन लावले तुम्हाला सत्तर.
अरे भाऊ, ती इथेच की पण होती, ती इथेच
अरे भाऊ, तो पाय फोन का वाजता चालू आहे भाऊ?
अरे तर मग तुम्ही प- आता चालू झाला तो कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर होतो तुमचा फोन, कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर.
की तू ट्रायल केला असतं विचार घे भाऊ. अरे बाबा, ती इथेच की पण होती, सगळे फिल्टर पण होते, चालू झाले आता.
कोणत्या? अरे आमच्या घरात बाहेर लाईट आहे सगळी आहे, आमच्या
अरे पण आमच्या शेजारात सर्वांची लाईट आहे ना.
तर मग आता आले ना,
चार जणांची लाईट जात ना.
नाही,
आता आले ना तर
हा हा दोन
आता नाही आले.
हा कोणती ती तुम्ही?
वाजेची लाईट आहे सगळ्याची. हा, लोणारी हॉलपासली.
लोणारी.
हा चालेल ना, मी टाकता आम्ही का नाही म्हणता
मग
त्या सप्ले आणले विचार किती
टाकायला.
अरे तुम्ही हा
वाजता लाईट गेलती.
अरे पण तुम्ही यार तुम्ही जपी
म्हणता साडेतीन वाजेपासून नाही
ती तीस केवी बंद होती, ती तीस केवी आम्ही काय करते?
राहता, लोकांच्या हालतोबा होताय ना.
तीस केवी दादा, मेन लाईन पण होती तीस केवी डायरेक्ट. तुम्ही लागला तर तपास करा ना, ते तीस केवी बंद नशील ना.
मग सर मी काय म्हणतो, तुमचं म्हणणं सर्व खरं आहे, मेन लाईन बंद होती, मग आम सर्वच बंद पाहिजे ना.
हम्म हे व्हिडिओ का बनवत आहे आम्ही काय चोरी करताय का आधी?
आम्ही बन नाही ना, आम्ही तर बनवू ना भाऊ.
तो नाही तर आमच्या घरी
नाही, या आधी सोना व्हिडिओ का काय तुम्हाला संबंध आहे?
नाही, मी तर करीन ना भाऊ, तुम्ही जपेल होते ना, मी तर करीन ना.
कोण जपेलाय? कोण जपेलाय?
मग तुम्हीच तर बोलले, मी ना ऑन रेकॉर्ड ऐकलं ना की जपेल होते आम्ही.
काय आधी फोन चालू आहे का आधी ते तीस केवी
हा अरे बंद आहे तुमचे फोन गावाचे, मी तुम्हाला सत्तर कॉल दाखवतो.
कर जा साहेब सांगा सांगा तुम्हाला.
हा सांगेन ना मी, मला काय सांगणार, मी कोणाला सांगेन नाही, सोशल मीडियावर टाकीन मी.
हा
मग सोशल मीडियावर टाकीन की काय मी सीव्हीचा घोर चालू आहे, जपेल राहता लोक आडी आहे तो आहे तो होता लोक आहे म्हणजे आम्ही आम्ही काय बिल भरता नाही का तुमचे?
किती टाइम लागेल ते सांग.
हा
दोन तीन ठिकाण जाणार अर्जंट.
हा तर किती
पहिले आमच्या ठिकाणी झाला भाऊ, आमची तीन वाजायची नाही.
भाऊ, तसं नसतं काही. पहिले आमच्या ठिकाणी नाही तार तुटलेला आहे तिकडे मी जवळ.
मग मग काय कुकडे? तर मग आमच्या ठिकाणी लाईट आहे ना.
ते तार तुटलेला आहे, ते महत्वाचं आहे भाऊ.
कस काय? अरे आमची तीन वाजायची आहे
तार तुटलेला समजतो का तुला?
टाइम
तार तार तुटेल समजतो का भाऊ तुला?
तार तर मग आमचं कर ना.
हा धीरे धीरे
तर मग किती वाजायची लाईट गेली आहे?
हं? मग तार तुटलेला समजतो,
जपती तू आणि जपा काढ तू हे.
सांगा व्यवस्थित, हे व्हिडिओ काय
इमर्जन्सी समजतो ना भाऊ.
हा
करायची गरज आहे? व्हिडिओ काय
व्हिडिओ काढ ना तू, व्हिडिओचं
मग काढीन ना
करायची गरज आहे?
काही घेणं नाही.
मी.
हे का चोरी करताय का आम्ही आधी?
चोरी करताय तर जपले तुम्ही.
हळू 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 बोल.
तुम्ही साहेबाला सांगा संकटी, आम्ही
झोपलेला आहे म्हणतो.
आम्ही अरे आम्ही साहेबाला करू ना.
काय बोला नको. हा.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
नरसिंह रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान. एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 है तूफान. हे नरसिंह रग रग में रग रग में रग रग में तूफान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.